बदलापूर ते कर्जत दरम्यान रोज प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. या मार्गावरील वाढती प्रवासी संख्या, लोकल गाड्यांवरील ताण आणि वारंवार होणाऱ्या विलंबाच्या पार्श्वभूमीवर बदलापूर कर्जत रेल्वे मार्गाच्या चौपदरीकरणाला मंजुरी देण्यात आली आहे. तिसरी आणि चौथी रेल्वे मार्गिका उभारण्याचा निर्णय केंद्र सरकार आणि रेल्वे मंत्रालयाने घेतला असून यामुळे या मार्गावरील रेल्वे वाहतूक अधिक सुरळीत होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मध्य रेल्वेच्या मुंबई उपनगरीय विभागातील हा महत्त्वाचा प्रकल्प सुमारे 32 किलोमीटर लांबीचा असून बदलापूर ते कर्जत या दरम्यान नवीन तिसरी आणि चौथी मार्गिका टाकण्यात येणार आहे. सध्या या मार्गावर उपनगरी लोकल, लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस आणि मालगाड्या एकाच ट्रॅकवरून धावतात. त्यामुळे वेळापत्रक कोलमडणे, सिग्नल थांबे आणि गर्दी वाढणे अशा समस्या सातत्याने निर्माण होत आहेत. नव्या मार्गिकांमुळे उपनगरी लोकल आणि मुख्य मार्गावरील गाड्यांसाठी स्वतंत्र ट्रॅक उपलब्ध होणार असून प्रवासाचा वेळ कमी होण्यास मदत होणार आहे. या प्रकल्पात बदलापूर, वांगणी, शेलू, नेरल, भिवपुरी रोड आणि कर्जत या सहा स्थानकांचा समावेश करण्यात आला आहे. या स्थानकांवरून प्रवासी चढउतार मोठ्या प्रमाणात होत असल्याने या भागातील रेल्वे पायाभूत सुविधा मजबूत करण्यावर भर देण्यात आला आहे. प्रकल्पासाठी खाजगी तसेच सरकारी जमिनीचा वापर करण्यात येणार असून काही प्रमाणात भूसंपादनही करावे लागणार आहे. या संपूर्ण कामासाठी सुमारे 1300 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून हा खर्च रेल्वे आणि महाराष्ट्र सरकार संयुक्तपणे उचलणार आहेत. रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी सुमारे 3 ते 4 वर्षांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर बदलापूर कर्जत पट्ट्यातील लोकल सेवेची वारंवारता वाढेल, गर्दी कमी होईल आणि प्रवाशांचा दैनंदिन प्रवास अधिक सुरक्षित व सुखकर होईल. बदलापूर, कर्जत आणि आसपासच्या उपनगरांच्या झपाट्याने होत असलेल्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर हा प्रकल्प भविष्यातील प्रवासी गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे.